बस. हे वाजलं ना मामा.
काय केलं?
हा, चालू आहे.
उत्तुंग तुमच्या गगन भरारी पुढे हे विश्व ठेंगणे असावे, तुमच्या विशाल पंखाखाली अवघे विश्व वसावे. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सर्व महिला प्रवाशांना आणि संपूर्ण भारतीय नारींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या ज्या देशातली माती चांगली तो देश कधी पुन्हा पुढे झुकत नाही आणि ज्या देशात घरातली नारी चांगली ते घर पुन्हा पुढे झुकत नाही. तुम्ही तुमच्यामध्ये जिजाऊचे संस्कार, अहिल्याचे कर्तृत्व, रमाईचा त्याग, सिंधुताई सपकाळ यांचं धैर्य यावं हीच तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमातर्फे महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही तुम्हाला ग्वाही देतो, जोपर्यंत मी ह्या गाडीला आहे तुमच्या केसालाही कोणाकडून धक्का लागणार नाही.
मामा, मला पण घे.
ही मी माझ्याकडून तुम्हाला गॅरंटी देतो आणि नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे तुम्हाला पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देतो.
मामा, मला पण घे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नारी शक्ती.